नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता चोवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे संपूर्ण पैसे जमा होणार आहे. परंतु यासाठी नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणी पात्र असणार आहे, त्याचबरोबर आपल्याला नेमके पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर आता हे पैसे कधी येणार आहे, किती येणार आहे आणि नेमके कोणत्या लाडक्या बहिणी पात्र असणार आहे. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, माननीय अर्थमंत्री ajit data पवार यांनी डिक्लेअर केलेलं होतं की लाडक्या बहिणींच्या आठव्या हप्त्याच्या चेकवर साईन करून आलेलो आहे आणि त्यानुसार आता लाडक्या बहिणींना हा जो काही आठवा हप्ता आहे तर तो वितरणास सुरुवात झालेली आहे आणि एकवीस फेब्रुवारी पासूनच हे वितरण सुरू झालेलं होतं. त्यामुळे एकवीस तारखेला लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पंधराशे रुपये, आठव्या हप्त्याचे पंधराशे रुपये जमा झालेले आहे. परंतु अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे हे पैसे जमा झालेले नाही. तर नेमके हे पैसे कधी जमा होणार आहे तर ते बघूया आपण. तर लाडक्या बहिणींनो, एकवीस तारखेला शुक्रवार होता म्हणून आपल्या खात्यावर हे सगळे पैसे जमा झालेले होते. त्यानंतर बावीस तारखेपासून ते बावीस आणि तेवीस या दोन दिवस शनिवार आणि रविवार असल्यामुळे बँकेचे कामकाज बंद होतं. त्याचबरोबर प्रशासकीय कार्यालय सुद्धा बंद असल्यामुळे या दोन दिवस आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी प्रतीक्षेत आहे की आमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार की नाही, कारण इतर महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहे. मात्र असंख्य अशा महिला भगिनी आहे की त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नसल्यामुळे त्या चिंतातूर झालेल्या आहे आणि प्रतीक्षा करत आहे. तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की आजपासून परत एकदा उर्वरित महिला भगिनींच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे आणि हे पैसे सलग चोवीस ते अठ्ठावीस म्हणजे चार दिवस आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे होऊ शकते काही महिला भगिनींच्या खात्यावर आज सोमवारला पैसे जमा होतील, काहींचे उद्या होतील, परवा होतील, अगदी अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत म्हणजे या महिन्याच्या शेवटपर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता चिंता करू नका, काळजी करू नका, हे पैसे आपल्याला मिळणारच आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता बघूया आपण नेमक्या यासाठी कोण पात्र असणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, चोवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान जे काही पैसे मिळणार आहे तर ते याच लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे की ज्यांच्या फॉर्मची स्क्रुटिनी झालेली आहे, ज्या महिला भगिनी या योजनेसाठी पात्र आहे तर त्यांच्याच खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर अजून एक प्रश्न होता की नेमके या नेमका आठवा हप्ता किती मिळणार आहे, पंधराशे रुपये मिळणार आहे की एकवीसशे रुपये मिळणार आहे? तर लाडक्या बहिणींनो आपल्याला सांगू इच्छितो की आठवा हप्ता आपल्याला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. कारण आता आपल्याला माहित आहे की तीन मार्च पासून महाराष्ट्र शासनाचं विधानसभेचं अधिवेशन सुरू होत आहे. ते बजेटरी अधिवेशन असणार आहे आणि दहा मार्चला विधानसभेमध्ये बजेट पब्लिश केलं जाणार आहे आणि या बजेटमध्ये ही तरतूद करण्यात येणार आहे की लाडक्या बहिणींचा जो काही हप्ता आहे तो पंधराशेहून एकवीसशे रुपये करण्याचा. त्यामुळे या बजेटमध्ये तरतूद केल्यानंतरच आपल्या खात्यावर या योजनेचे एकवीसशे रुपये दरमहा जमा होतील. त्यामुळे तुर्तास तरी हा आठवा जो काही हप्ता आहे फेब्रुवारीचा तर तो आपल्याला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. त्यामुळे आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे. अठ्ठावीस तारखेपर्यंत आपल्या खात्यावर निश्चित पैसे येतील. त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका. तर लाडक्या बहिणींनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.